ते माझं नाव दीपा पाटील आहे. मी पोलीस दलात आता चौदा वर्ष झालं काम करते आणि निर्भया पथकात सध्या काम करते तीन वर्ष झालं. आता या सानिकानी जो मांडलेला मुद्दा आहे त्याच्या त्याच्याशी रिलेटेड आमचं काम आहे. निर्भया पथक म्हणजे महिला मुलींची सुरक्षितता, जे लहान मुलं आहेत त्यांची काळजी घेणे, त्यांच्याबाबत माहिती सांगणे आणि समाजामध्ये महिला आणि मुली ताटमानेने जगाव्यात, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी आमची आमचं पथक आहे निर्भया पथक. तर निर्भयपणे महिलेने वावरलं पाहिजे समाजामध्ये. तर त्यासाठी आम्ही प्रत्येक शाळांमध्ये, कॉलेजमध्ये बचत गटांच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम करून हे प्रबोधन करत असतो की नाही निर्भया पथक काय आहे. बऱ्याच वेळा एखाद्या घटना घडतात, पण आपल्यातल्या ज्या महिला आहेत आपला काय समज असतो की पोलीस स्टेशनला गेलो, जरी आपल्या बाबतीत काही घडलेलं असेल, पोलीस स्टेशनला गेलो तरी आपली बदनामी होईल, लोकांना कळालं तर लोक नावं ठेवतील, हा त्यांचा समज आहे. जुनी लोक होती ती पोलीस स्टेशनची, डॉक्टरची आणि वकिलांची पायरी कधीच चढत नव्हते, बरोबर आहे ना? तर हे चुकीचं आहे. तुम्ही आमच्यापर्यंत येत नाही म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत येणार आहे. तर यासाठी आपल्या महाराष्ट्र पोलिसांचा चांगला उपक्रम आहे, निर्भया पथक आहे महिलांच्यासाठी, आपण दामिनी पथक आहे, तसंच आपलं नवीन आता अभया पथक येत आहे. ज्या बदलापूरच्या कलकत्त्याच्या घटना घडल्या तर ह्या क्रूरतेने एकदम म्हणजे आपण विचारही करू शकत नाही, अशा दररोज घटना घडत असतात. आपण काय करतो, आपलं घर, आपलं कुटुंब, मुलं बाळ यांच्यापुरतंच मर्यादित ठेवतो, पण समाजामध्ये काय घडतंय आणि ते घडत असताना आपली मुलं कशी सुरक्षित राहतील याची काळजी महिलांना तुम्ही घेतली पाहिजे. शाळामध्ये जातो आम्ही, प्रत्येक गोष्ट टीचर लोक शिकवत असतात त्यांना गुड टच काय, बॅड टच काय, आम्ही सुद्धा प्रशिक्षण देतो. पण महिला कुठलीही, तुम्ही आता सगळ्यांनी लक्षात घ्या की एखादी चांगली घटना घरात घडली, श्रेय कुणाला जातं विचार करा. चांगली घटना घडली तर श्रेय पुरुषांनाच जातं, पण एखादी जर वाईट घटना घडली कुणाला दोष दिला जातो? दिला जातो ना. मुलीच्या बाबतीत किंवा मुलाच्या बाबतीत जर काहीतरीच घडलं, तुझं लक्ष नव्हतं, तू काय करत होतीस, तुम्हाला माहिती, मलाही माहिती की महिला काय करतात, सगळ्यांना माहिती महिला काय करतात. एवढा अट्टहास असतो दिवसभराचा, हे सगळं करून तुम्ही हे गौरी स्पर्धा ह्या कशासाठी आहे, तर महिलांनी पुढे आलं पाहिजे, तो त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे आणि धाडसी झालं पाहिजे. हा सगळा मॅडमचा सुद्धा हाच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त महिला बाहेर आल्या पाहिजे आणि समाजामध्ये काय चाललेलं आहे, काय घडतंय याचं तुम्ही मुलांना सुद्धा प्रशिक्षण दिलं पाहिजे. प्रत्येकाने, महिलेनी मुलांशी, वडिलांचं कर्तव्य आहे, पण आपल्याला आपल्या मुलांच्या बाबतीत काळजी घेतली पाहिजे. मुलांचं नातं तुमच्याशी मैत्रीपूर्वक राहिलं पाहिजे.
बाहेर काय घटना घडतात, चांगलं झाल्यावरती ते सांगतात ना, मम्मी आज मला बक्षीस मिळालं, मम्मी माझा पहिला नंबर आला. तसंच एखादी घटना घडली तर त्यांनी तुम्हाला येऊन पहिल्यांदा सांगितलं पाहिजे की मम्मी शाळेत माझ्या मैत्रिणीसोबत माझी भांडणं झाली, माझ्या मित्रासोबत माझी भांडणं झाली, मला आज टीचर या बोलल्या, मी अभ्यास केला नाही मला म्हणून मला ओरडल्या. ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. असं तुमचं रिलेशन झालं पाहिजे, तेव्हा उद्या काही त्यांच्या बाबतीत चांगलं वाईट झालं तर त्या येऊन तुम्हाला सांगतील. जर तुम्ही त्यांच्यासोबत मैत्रीपूर्वक नातं ठेवलं नाही तर उद्या एखादी घटना घडली, बऱ्याच तक्रारी येतात आमच्याकडे, जेव्हा आपली हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावरती तक्रार करतात मुली जेव्हा, तेव्हा त्या सांगतात की मॅडम माझ्या घरी मी सांगू शकत नाही, मी जेवढ्या फ्रीली तुमच्याशी बोलू शकते तेवढ्या फ्रीली मी माझ्या आई वडिलांशी बोलू शकत नाही, का तर त्यांच्यात संवादच नाहीये. आणि हा संवाद आमचा आणि त्यांचा कसा होतो तर त्यांच्यासाठी त्यांची काळजी करणारी व्यक्ती कोणतरी आहे हे त्यांना आम्ही भासवून देतो. मग हे तुमच्या बाबतीत झालं पाहिजे की काहीही घटना घडू दे त्यांनी येऊन सांगितलं पाहिजे, चांगलं असू द्या वाईट असू द्या. कसं असतं, ही लहान मुलं फुलासारखी असतात, एकदा ती तोडली तर कोमजून जातात. एखादी जर घटना घडली, आपण डोळ्यासमोर आणा, रस्त्याने जातोय आपण, एखादा अपघात झालेला असेल, बरोबर आहे, आपण तो अपघात बघतो आणि निघून जातो, पण दोन ते तीन दिवस ते आपल्या डोळ्यासमोर असतं असतं ना, डोळ्यासमोरून जात नाही की तो माणूस किंवा ती व्यक्ती कशी पडलेली आहे, त्याला कुठे लागलेली आहे, डोळ्यासमोरून जात नाही. ही लहान लहान मुलं आहेत, अशी एखादी जर घटना घडली आयुष्यभर ती विसरत नाही. अशा आमच्याकडे आहेत जे विद्यार्थी आहेत त्यांच्या बाबतीत या घटना घडल्या त्या बाहेर येत नाहीत सहजासहजी, त्यातनं त्यांना बाहेर काढायसाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात, बरोबर आहे. तर यासाठी महिलांनी जागरूक राहिलं पाहिजे. अशा कुठल्याही घटना असतील, तुमचा मुलगा शाळेतून आलाय, मुलगी शाळेतून आली, रोज ती खेळतीये, हसतीये, बोलतीये, पण आज ती शांत का आहे? तिला काय झालंय का? तिला काय लागलंय का? तिला कोणी मारलंय का? किंवा काय झालंय का? फक्त मुलींवरतीच अत्याचार होतात असं नाही, मुलांवरती सुद्धा अत्याचार होतात. तर ह्या सगळ्या घटना घडत असतात समाजामध्ये. जेवढं मोबाईल आपण जेवढी प्रगती करतोय तेवढंच आपण अधोगतीकडे जातोय. हा जेवढा मोबाईल चांगला आहे तेवढाच वाईट आहे. काही काही वेळेस विद्यार्थी हे लहान आहेत याचं अनुकरण मुलं करतात. शाळेमध्ये टीचर छडी घेतलेली असते, मॅडमनी साडी नेसलेली असते, हातात छडी असते. तुमच्यात कितीतरी मुली आहे, आपण सुद्धा प्रयत्न केला ना की आरशामध्ये आपण ओढणी घ्यायचं, ओढणी टाकायचं, छडी घेऊन आपण आरशामध्ये बघत असतो असतो ना. त्याच प्रकारे आपण जे वागतोय ते आपली मुलं अनु-, अनुकरण करत असतात. आमच्याकडे अशा तक्रारी सुद्धा आलेल्या आहेत. आई वडील, आपण आता एखादी रेसिपी व्हॉट्सअपवर, युट्यूबला बघतो, एखादी रेसिपी बघितल्यावरती त्याचे खाली नोटिफिकेशन कुठले येतात हो? रेसिपीचे रिलेटेड येतात ना.
येतात ना. तर अशा घटना घडलेल्या आहे की एका पालकांनी एक व्हिडिओ बघितलेला होता. त्यांनी तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांचं काम होतं की तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी येताना बॅगमध्ये ते रिमूव्ह करायला हवं होतं.
हां.
त्यांनी ते केलं नाही.
पुरण.
तो व्हिडिओ आपले पप्पा हा व्हिडिओ बघतात आहे, मोबाईल मुलं घेतात, आपलं लक्ष नसतं मुलं काय बघतात. आपण आपल्या कामात, मम्मी आज टीचरनी काय होमवर्क पाठवलाय मला बघायचं आहे, मोबाईल दे. आपण काय करतो, हे घे मोबाईल घे आणि आपण आपल्या कामात व्यस्त होतो. तर ते पप्पांनी आपला व्हिडिओ बघितलाय, आपणही आता हा व्हिडिओ बघूया, आणि त्यांनी तो व्हिडिओ बघून त्याचं अनुकरण केलेलं आहे. आणि त्यात जो व्हिडिओमध्ये जो प्रकार आहे तो लहान बहीण भाऊ, बारा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाची मुलगी आहे, त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. मी यात चूक कुणाची? पालकांचीच आहे ना.
पालकाची.
मग हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या महिला महिलांना सुद्धा कुठलं आपण एखादी डिझाईन बघत असतो, आपण ज्वेलरी बघत असतो, आपण रेसिपी बघत असतो, तर जेवढं चांगल्या बघताय, एखादी आपल्याला एक व्हिडिओ येतो जो नकळतपणे आपल्या चुकून ओपन होतो, आपल्याला सुद्धा लाज वाटते बघताना. तर हे सगळं तुम्ही पूर्णपणे असे ॲप आहेत ते तुम्ही लॉक करून ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा मोबाईलचा वापर एकतर त्यांना देऊ नका. काय काय वेळेस कसं झालेलं आहे की एखादा मोबाईल व्हिडिओ मुलं बघतात, फोन येतो, मुलं कट करतात. का तर मम्मीने मोबाईल घेतला तर परत मला देणार नाही, पप्पांनी मोबाईल घेतला तर परत मला देणार नाही, बरोबर आहे? म्हणून ते कट करतात. काही काही वेळेस ते रिसीव्ह सुद्धा करतात. आणि असा फोन रिसीव्ह केलेला आहे तो फ्रॉड होता. त्यांना त्यांनी सांगितलं की मी तुझ्या बाबांचा मित्र बघतो बोलतोय, तुला आता एक ओटीपी आलाय, ओटीपी मला शेअर कर. आणि त्या मुलांनी ओटीपी शेअर केलाय आणि त्याच्या पप्पांच्या अकाउंटवरचे सगळे पैसे गेलेले. ह्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. महिलांना मुलांना सांगतोय, पण महिलांच्या सुद्धा किती चुका, म्हणजे एक आपल्याला वाटत नाही की याचा मोठा एवढा इश्यू होईल. फेसबुक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता आपण इथं जवळ बसलेलो आहेत, आपल्या ओळखी असतात का? नाही. पण फेसबुक, इंस्टाग्राम अनोळखी व्यक्ती असतात, बरोबर आहे? नाव कुणाचं असतंय, व्यक्ती कोण असतंय, त्याच्यासोबत आपली मैत्री करतात, आपण पण त्यांच्याशी बोलतो. फेसबुकच्या माध्यमातून महिलांच्या अनेक फसवणुकी झालेल्या आहेत. महिलांना घर बसल्या काम देतो, घरी बसल्या पंधरा हजार कमवा, वीस हजार कमवा. कोण देतंय हो आपल्याला पैसे? झाडाला आलेत का पैसे? कोण देणार आहे? आणि आपल्या महिला पण सर म्हणजे एवढ्या शिकलेल्या आणि शिकलेल्या महिलाच अडाणी होतात त्यावेळेस.